अतिशय जवळचे संबंध आहे कित्येक वेळा कधी पेशंटसाठी कधी आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यासाठी के कधी बिरसा मुंडाची जयंती ही सार्वजनिक सुट्टी लागावी यासाठी नेहमी ते प्रयत्नशील राहिले आणि मग आपण पाहतोय का निवडणूक आली तर जातच धर्म तर लोक आणतातच जे महामार्गाची अवलंब आहेत ते धर्म आणि जात सांगेल आणि जे मार्ग ते स्वतःच काम सांगत ज्यांची काम करण्याची अवकाशच नाही जो पंजाबाला कुठं गाय पाय मी आता एक मदत गेलो गावातल्या रस्त्यावर असं वाटतं का जंगलात आलो का कोणत्या लोकांना शिक्के मारले पहिले तरी पाहिले जाऊ तुम्हाला माहित आहे माझ्या माझ्याजवळ माझ्या बाजूनच बसत चालेल भाऊ एवढा झोपणारा माणूस मी आपल्या महाराष्ट्रात कधी पाहिला नको बॅनर पाहून मत नका माणूस माणसं पाहून मत मारलं पाहिजे चौधरी नाम तो उसका भी है लेकिन ये पूरे अनिल है उसके साथ चौधरी है और प्रहार भी है अरे आता हमें पाते का शहर हमें पाते हिंदू मुसलमान अशा सगड़ा भानगड़ी निर्माण करना चाहिए प्रयत्न सगड़ा पक्ष पंचहत्तर वर्ष जाए वो ये देशाला स्वतंत्र एक गोष्ट सांगा भाजपाला चोरून ऐकत असेल किंवा काँग्रेस वाला असेल काँग्रेस न पन्नास वर्ष घेतले देशाचे भाजप एक गोष्ट सांगा का ते तुमच्यासाठी खूप चांगले झाले एकतरी गोष्ट सांगितली पाहिजे अरे या वर्षामध्ये अजूनही आमच्या शाळा चांगल्या झाल्या नाही जिथं गरीबातलं फोडग स्वीकारलं जात त्या शाळेची अवस्था बघा लढाई धर्म जातीची नाही आहे भाऊ ही लढाई तुमच्यासाठी कष्ट करणाऱ्या लोकांसाठी शेतकऱ्यासाठी लढतोय आर पार करतोय आम्ही कोणी चिंता नाही साडेतीनशे गुन्हे दाखल बक्षी गुरु करून एक खूप केले पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये मित्र शाळेत तुम्ही जर गेले तर वर्ग चार खोल्या दोन मास्तर पंच्याहत्तर पंचाहत्तरव्या वर्षामध्ये तुम्ही शाळा चांगली करू शकले नाही आमच्या आधी बॅट आहे उद्दम <laughs> आराच राहून माहित आहे त्या शाळेत शिक्षकाचा पत्र नाही खोलीचा पत्र नाही आहे लाज नाही वाटत नालाय तो आणि श्रीमंताच्या बरोबरच आमदाराचं बोर्ड अधिकाऱ्याचं बोर्ड त्याचं शिक्षण वेगळं इतर आणि जाती वाद आर्थिक विषमता वाद जो गरीबांसोबत वेगळा न्याय करतो आणि श्रीमंतांसोबत वेगळा न्याय करत पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जो, जो मतदानाचा अधिकार आम्ही पाहतोय ब्रह्मस्त्र तुमच्या बोटात दिलं ना ते जाती आणि धर्माच्या नावावर नाही तर हक्काच्या लढाईसाठी खरे अर्ज उभारलं पाहिजे आज पंच्याहत्तराव्या वर्षात ज्याच्याजवळ पैसा त्याचं शिक्षण वेगळं झालं आणि ज्याच्याजवळ नाही त्याचं शिक्षण संपून टाकलं कोर्टा असेल तर मला सांगा ही वस्तुस्थिती आहे रोजच्या जीवनात आम्ही हे रोज, रोज पाहतोय शाळा गेली नाही श्रीमंताच्या शाळा चार शिक्षक तुम्ही हॉस्पिटल काय काय केलं तुम्हाला अरे हिंदू म्हणून कमळाले महाराज मित्र लक्षात घ्या का आज हॉस्पिटल मध्ये तर एका बेडवर दोन दोन पेशंट असतात डॉक्टरना तपासले पाहिजे तर नर्स तपासून चालली जाते <laughs> मी ह्याच्यावर काय लक्षात घ्या हे जर खोट असेल तर मला सांगा की बच्चू भाई आम्ही छोटी बात करणे बरोबर बोलतोय <laughs> मग श्रीमंतांच्या आरोग्याची व्यवस्था वेगळी आणि गरीबाच्या आरोग्याची व्यवस्था वेगळी आम्ही जे लढतोय विरपटच्या पासून लढाई श्रीमंतासाठी नाही जो बेमानी ना पैसे कमावतो ना त्याला अंतर मारायचं जो इमानदारी जगतो ना त्याच्यासाठी जीव द्यायचं आज आम्ही हॉस्पिटल मध्ये जाऊ दे काय आलं कुत्रे बसले असतात त्या डॉक्टरच्या खुर्चीवर इतकी वाईट असते पण भाजपवाले आणि काँग्रेसवाले इथे काय हिंदू मुसलमानाचे बोल जात नाही तुम्हाला फक्त धर्माच्या नावामध्ये पेटवा पेटवीतून मत घ्यायचे आहे एकमेकच्या एकमेकामध्ये भरून मत घ्यायचे हिरवा निळा भुवा दाखवून मत घ्यायचे आहे बच्चूकोडी इथे आहे सेवेचा झेंडा दाखवून मत गया। सेवेचा आमचा अजेंडा आहे तो अजेंडा आहे जो कष्टकरी काम करी असल त्याच्या बाजूला न्याय झाला पाहिजे त्याची सेवा झाली पाहिजे यासाठी ही लढाई लढतोय आपण निवडून यासाठी पूर्ती नाही आहे आले निवडून बसले खुर्चीवर अरे वीस वर्ष पंचवीस वर्ष आमदार आहे लागन तेवढ्या पक्षाच्या ऑफर आल्या म्हणजे तेरा महाल ते मेरे पास गरीबाचे पेटले श्रीमंताचे पेटले नाही महाल को आग लगी झोपडपट्टी आगलगी म्हणून तुमच्या आमच्या डोक्यात जो कोणी काय पक्ष भेटत जना सामना खबरदार तू धरण तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना त्या खुर्ची ज्या मजुराने बनवली त्याला मजुरी किती भेटले ते विचारा मी ज्या माईक वर बोलतो ना त्या माईक तयार करणाऱ्या मजुराले मजुरी किती भेटले ते सांगा कंपनीनं नफा किती कमवला ते विचारा इसकी है अगर कंपनी नफा मुनाफा लेती है तो हक हमारा मजदूर का भी है उसके लिए भी लड़ेंगे आज व्यवस्था आम्ही पाहिजो चिरफाड करून तुम्हाला टाईमाचं धर्माचं गणित सांगून वेळेवर मत बदलण्याची जी ताकद ठेवतोय मित्रो ती ताकद आम्ही पाहिजे पार नष्ट करायची आहे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायचं स्वप्नही पाहू जगते जगतेपर्यंत आम्ही असेपर्यंत राजकारण जे काही असे उमरानगर आज गेळीचे भावपा कधी दोन हजारावर कधी दोनशेवर कधी शंभरावर कधी पाचशेवर घेऊन जाव लागत रात्रीचा दिवस करायचा दिवसाचे रात्र करायचे <laughs> रस्त्याचं पाणी करते माझा शेतकरी पण हाती का आलं नऊ हजार रुपये भावाची शिफारस राज्य सरकारनं केली आणि केंद्र सरकारनं आम्ही सांगतोय सात हजार रुपये फक्त भाव जाहीर केले कदाचित आम्ही सांगतोय आमच्या कापसाच्या गाठी जर विदेशात गेल्या असत्या तर, तर कापसाचे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहिले असते पण यांच्या हरामीमुळे आम्ही पाहिजे हे भाव भेटले नाही सर्वांच लक्ष ठेवल्या असताना या लुटी कळलेलं पाहिजे मित्र तुम्ही आम्ही या लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे मित्र आज आपण पाहतोय का शेतकऱ्याच्या के केलीच्या पीक विम्याचं आम्हाला अनिल भाऊन सांगितलं कंपनी विमा द्यायला तयार नाही पैसे आम्ही भरतोय मस्ती कोणाची आहे प्रशासन आम्ही पाहतोय पूर्णतः बेथंड झालाय एका कलेक्टर वर महिन्याचे सात लाख रुपये खर्च होते सात लाख बजेटचा अर्धा अधिक पैसा हा पूर्ण चालला जातो आम्ही जे तुम्हाला सांगतो ना का तुमचा त्या बजेटमध्ये हिस्सा किती आहे त्या बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे ते तपासा पंच्याहत्तर टक्के पैसे आम्ही पाहतो या सगळ्या अधिकारी कर्मचारी नेत्यावर खर्च होत आणि सामान्य माणसाला का मात्र काहीच भेटत नाही माझ्या मतदारसंघात एक हजार किलोमीटरच्या वर पालन रस्ते केले आणि अनिल भाऊ आल्याशिवाय राहणार नाही कोणी आता रोखू शकणार नाही मित्र लक्षात घ्या आघाडी आणि युतीचं सरकार बनत नाही हे एकमेकांचे पाय ओढले आहे खूप चांगले योग आहे मी सांगतोय सरकार दोघांच बनणार नाही आणि त्रहार्थ सरकार आल्याशिवाय राहणार नाही सात खासदारावर देवगौा पंतप्रधान झाला सात खासदारावर योग चांगले आहे असे योग येऊ शकत नाही आणि मग आता मतात चुका करू नका सरकार आम्ही आणू आणि आमचं सरकार राहील आणि जेव्हा आमचं सरकार राहील तेव्हा ते शेतकरी आणि मजुराचं सरकार राहणार रह। आहे माझ्या अपंगाचा महिना सहा हजार होईल घरकुलाचे पैसे पाच लाख होईल सव्वा लाख किंवा लाख नाही संडासही होत नाही सव्वा लाखात घर होणार आहे सव्वा लाखाचं घर विचारावर मुख्यमंत्र्यांच्या कॅबिन मधला कितीचा लाख किती लाखाचा संघाचा येतो झालो तुमचा संघा दहा लाखाचा गरिबाच सव्वा घर सव्वा लाखाचं लढाई लाखा मित्र आम्ही पाहतोय आपण लक्षात घ्या ही लढाई निवडणुकीपुरती मर्यादित नाहीये आणि ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं ते काम उभं करायचं असल तर आम्ही पाहतो अनिल भाऊ सोबत कुळू आणि बच्चू कुळू दर सहा महिन्यानं या मतदारसंघात येऊन फेर फटका मारून आम्ही सगळे सरळ केल्याशिवाय राहणार ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय दिव्यांग काम आम्ही केलं आमच्या रुग्णसेवेचं काम केलं दहा लाख जरी खर्च ना जर एक कॉल आणि एक मॅसेज कॉपी आहे तुमचं सगळं ऑपरेशन फुटात झाल्याशिवाय राहणार आम्ही मित्र तुम्ही शेवटपर्यंत द्या मला तुमच्यावर विश्वास आहे वीस तारखेला येणारी वीस तारीख अत्यंत महत्वाची आहे छत्रपती शिवरायनं ज्या पद्धतीनं रयतेच राज्य निर्माण केलं मित्र हे राज्य पुन्हा आणायचं असेल तर योगायोग फार चांगल्या नशीबाणारी भाऊ म्हणजे प्रहारची बॅट आणि निवडणूक आयोगाचा चार क्रमांक व्या पाच किंवा सहा असं नाही आहे सरळ संकेत आहे तर चौकस मारायचा आहे बाउंड्रीच्या बाहेर आणि म्हणून आपण सर्वजण पाहिला नाही बिलकुल मानसे आहे बहुत दीरसे आयो आपल्या सर्वांना नटमस्तक होतो मी पुढची सभा असल्यामुळे जातोय जय हिंद जय महाराष्ट्र